नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Anytime Akayan. तर पंचवीस जानेवारीला फायटर रिलीज झालेला होता आणि फायनली मी मंगळवारी तो पाहिलेला. आता सध्या साडेबारा वाजता आणि मी जस्ट बाहेर आलेलो आहे. जस्ट क्लायमॅक्स झाला, त्यानंतर एक क्विक रिव्ह्यू मी बनवतो आहे. तर आपण सगळे म्हणजे कांतारा बघतो, पुष्पा वगैरे बघतो, के जी एफ बघतो, बाकीचे जे काही सेन्सलेस म्हणू शकतो मी अशा अनेक पिक्चर बघतो. परंतु ज्या वेळेला एखादा सुंदर एक देशभक्तीवरती आधारित असा एक पिक्चर येतो त्यावेळेला आपण का बघत नाही, मला एक मोठा प्रश्न पडतो. उत्कृष्ट सिनेमा सिद्धार्थ आनंदने बनवलेला आणि त्याला मानलं पाहिजे की वॉरनंतर त्यांनी ज्या प्रकारे याच्यामध्ये काम केलेलं आहे, म्हणजे पठाण मला काही खास आवडलेला नव्हता. शाहरुख आणि दीपिकाचं जे काही बॉन्डिंग होती खास काही मला पठाणमध्ये आवडलेली नव्हती, परंतु याच्यातला प्रत्येक जो सीन असेल त्या दोघांमधला एकदम म्हणजे इमोशनल एक अटॅचमेंट असेल त्या दोघांमध्ये, तर अतिशय सुंदरपणे त्यांनी पिक्चर बनवलेला. आणि याचा पिक्चरच्या सेंटर ऑफ पॉईंटमध्ये जी देशभक्ती आहे, ज्या प्रकारे त्यांनी इमोशनल टच दिलेला आहे, खरंच मानलं पाहिजे सिद्धार्थ आनंदला. म्हणजे जसे जसे वर्ष पुढे जात आहेत, म्हणजे जसे जसे तो फिल्म्स बनवतो आहे, म्हणजे त्याची जी ॲक्युरसीची जी लेवल आहे ना ती प्रचंड वाढते. त्यामुळे खरंच मानलं पाहिजे की सिद्धार्थ आनंदने ज्या प्रकारे खरंच पिक्चर बनवला आहे ना, म्हणजे मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की फायटर जर तुम्ही अजूनही पाहिलं नसेल तर खरंच तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबासोबत जाऊन हा पिक्चर बघू शकता. इतका उत्कृष्ट आणि सुंदर पिक्चर बनवला आहे. आणि story wise, screen play wise ज्या प्रकारे त्यांनी व्ही एफ एक्स याच्यामध्ये दिलेले आहे, ज्या प्रकारे त्यांनी ॲक्शन सीन्स बनवलेले आहेत, म्हणजे सगळ्या जेवढे काही याच्यामध्ये ॲक्टर्स असतील, Hrithik Roshan असेल, Anil Kapoor असेल, आणखी जे काही सपोर्टिंग स्टारकास्ट असतील, deepika padukone असेल, सगळ्यांनी ज्या प्रकारे ॲक्टिंग केली म्हणजे मला तरी काही याच्यामध्ये कमी नाही वाटली. आणि मी असं ऐकलं की मन सोमवारी हा जो काही पिक्चर आहे तर तो म्हणजे बरंचसं त्याचं जे काही कलेक्शन आहे ते फार कमी आलं. त्यामुळे अनेक लोकांना कदाचित डाऊट असेल की पिक्चर कसा आहे काय आहे. त्यामुळे मी खरंच रिक्वेस्ट करेल की Hrithik रोशनने गेली दोन तीन वर्ष प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि Siddharth Anand captain of the ship, काय म्हणजे जेवढं त्याचं व कौतुक करावं ना तेवढं कमी. ज्या प्रकारे त्यांनी पिक्चर बनवलेला आहे, म्हणजे फ्रॉम the starting interval त्यानंतर क्लायमॅक्स, जेवढे काही त्यांनी पोर्शन्स बनवलेले आहेत म्हणजे खरंच मानलं पाहिजे. अतिशय सुंदर असा पिक्चर बनवलेला आहे आणि पैसा वसूल होतो आपला. ज्या प्रकारे आपण पैसे देतोय तो पैसा वसूल होतो आणि आपली जी काही फॅमिली आहे ती संपूर्ण फॅमिलीसोबत आपण हा पिक्चर पाहू शकतात. मुळात मी हा पिक्चर वेस्टर्नमध्ये पाहिला, सिनेपोलिसमध्ये, म्हणजे माझ्या अ, मित्राला व्ही आय पी तिकीट्स मिळालेले होते, त्यामुळे पाहण्याचा योग आला आणि प्रचंड मजा आली. बोर वगैरे काही गोष्टी नव्हत्या. त्याच्यामधले जेवढे काही डायलॉग्स असतील, खरंच आउटस्टँडिंग पूर्ण पिक्चर आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना विनंती करेल की फायटर अजूनही तुम्ही पाहिलं नसेल तर प्लीज फायटर तुम्ही नक्की बघा. देशासाठी तर नक्की बघायला हवा की इंडियन एअरफोर्स कशा प्रकारे काम करते आपल्या देशासाठी आणि एकदम अ, म्हणजे एकदम बारीक रिसर्च करून Siddharth आनंदने हा पिक्चर बनवला. त्यामुळे hats off to all them, Siddharth Anand, अ, Hrithik Roshan, Anil Kapoor आणि दीपिका पदुकोण आणि सोबत जेवढे काही कलाकार असतील त्या सगळ्यांना, whole team of Fighter, hats off to all them. तर मित्रांनो, अ, या संपूर्ण चित्रपटाला मी देईन माझ्या चॅनलतर्फे four star out of five. जरूर बघा, तुम्हाला फार आवडेल. Video कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये जाऊन सांगा आणि चॅनलला Subscribe करा. सोशल मीडियावर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया आपण आणखी एका व्हिडिओमध्ये. जय हिंद.